Good morning guys, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. सकाळी सकाळी उठली, आंघोळ झाली, हेअर वॉश केला मी आज. आज बैल पोळा होता. दूध गरम करायला ठेवलं. शंभूची चालू होती लोडबुल लोडबुल खाली. भेंडी आणलेली होती, एक वीक झालं होतं भेंडी आणून, थोडी खराब झाली होती, ती काढून ठेवली फ्रीजमधनं बाहेर. तिला क्लीन करायचं होतं, ते पण करायचं होतं. करू म्हटलं थोडा वेळ. आत्ताच माझं आवरलं होतं थोडंफार. शंभू बघा मध्ये मध्ये चालू आहे. त्याचं म्हणणं असतं की मला हिने घ्यावंच, मी खाली खेळणारच नाही. थोडंसं स्वतःचं पण आवरून घेतलं, स्किन केअर, सनस्क्रीन लावलं, मॉइश्चरायझर वगैरे नॉर्मल असं ते लावून घेतलं. आत्ताच लावायला लागली मी, आधी तर काही लावत नव्हती. थोडीफार स्वतःची पण काळजी घ्यावा म्हटलं, सो करते मी असं काही थोडंफार. इथं स्वतःसाठी मी चहा ठेवते. शंभूचे बाबा तर झोपलेलेच आहे, उठतील उशिरा उठतात, मी थोडी लवकर उठते. चहा ठेवला, चहा पिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. आता इथं मी चहा ठेवते. चहामध्ये मी गवती चहा नेहमी टाकते बरं का, नेहमी मला गवती चहाशिवाय चहा आवडतच नाही. चहा मला खरं तर बंद करायचं आहे, खूप प्रयत्न करणार आहे मी की बंदच करून टाकायचा चहा डायरेक्ट. आता मी स्वयंपाकाला लागली. इथं मी आज खूप दिवसानंतर बाजरीची भाकरी करते. आम्हाला दोघांना पण खूप आवडतं बाजरीची भाकरी, त्यामुळे मी नेहमी करत असते. एक एक टायमाला तर माझ्या भाकरीच असतं मोस्टली. सो मी पटकन भाकरी आवरून घेते म्हटलं पटापट. बाकीचे काम माझे सगळे पडलेलेच असे. आज बैल पोळा आहे, सायंकाळी असते खरं तर पुरणपोळी वगैरे. हा तर माझा सकाळचा स्वयंपाक करून घेते थोडं, दुपारी परत मला स्वयंपाकाला करावा लागेल पुरणपोळी वगैरे. इथं भाजीला मी फोडणी देऊन घेते. भेंडीची भाजी करते मी आज. भेंडी माझी अर्धी तर खराबच होऊन गेली, खूप म्हणजे खूप आधी आणून ठेवली, मी केलीच नाही. मसाल्याची करते मी थोडी वेगळी. इथं झालं होतं माझं बाकीचं आवरून, थोडंसं आवरायचं होतं किचन खाली. 8 दिवसातनं मी एकदा तरी आवरते, पण तो पसारा होऊनच जातो माझा किचन ओट्याखाली. कुठं काय ठेवलं जातं, घाई गडबडीत होऊन जातं. मग थोडं क्लिनिंग करून घेतले आणि तिथं धूळ पण लवकर होऊन जाते. बघा किती पसारा होऊन गेला. काढतानाच ते नीट ठेवलं जात नाही घाईघाईत. शंभू पण तिथं सारखा हात लावतो, त्याचा हात पोचून जातो. इथं मी क्लिनिंग करून घेतली, खूप धूळ झाली होती. मागच्याच हप्त्यात मी क्लीन केलं होतं बघा. इथं मी पेपर टाकते तरी इतकं घाण होतं, का बरं काय माहिती. मी घासणीने घासून टाकलं डायरेक्ट, पूर्ण स्वच्छ पुसून घेतलं ओल्या कपड्याने. 2-3 वेळा साबण लावून घासलं मी. मी काही असं काहीच लावत नाही त्याला, सरळ सोपं आपलं घासून घ्यायचं. इथं मी डाळ शिजवायला टाकणार होती, पुरणपोळी बनवायची होती. आम्ही दोघांना काय, आम्ही तीनच पुरणपोळ्या करतो, आम्ही काही जास्त गोड खात नाही. आम्हाला तव्यावरच्या पुरणपोळ्या नाही आवडत. आमच्याकडे मोठ्या खापराच्या पुरणपोळ्या करतात, म्हणजे त्याला मंडा म्हणतात, तेच खातो आम्ही. पण इथं पुण्यात कुठं करणार, ते ठेवता बी येणार नाही या शेगडीवर काचेच्या. इथं माझी डाळ शिजलेली होती, गूळ टाकला त्याच्यात थोडा. मी काही साखर टाकली नाही, कारण की आमचं थोडंच होतं 2-3 पुरणपोळ्यांचं, त्याच्यामुळे मी गूळच टाकला. गूळ शिजून झालं होतं, मग मला पुरण पण मी दळून घेणार होते. एक नॉर्मल छोट्या भांड्यात येईल एवढंच पुरण झालेलं होतं, मी तेवढंच केलं होतं ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर. डाळ शिजली होती त्याची, तोपर्यंत माझं हे पण आवरून घेतलं. म्हणजे मी आधी डाळ शिजवायला लावून दिली, बाकीचे हे बी कामं चालू होते, ते बी सोबत दोन दोन कामं करत होते मी, किचन स्वयंपाकाचं पण आणि हे पण. दिवसभराचे काम कधी संपत नाही, किती बी काम केले स्त्रियांनी ते काम कधी संपत नाही. तर मी कटाची आमटी करणार होती, त्याच्यासाठी मी कांदे, खोबरं, लसूण नाही टाकत ना आम्ही त्याच्यात, कांदा, खोबरं वगैरे, अद्रक आणि कढीपत्ता वगैरे हे टाकत असते. इथं सायंकाळचा चहा ठेवला आहे बरं का मी, 4:30-5 वाजले होते त्या दरम्यान मी चहा ठेवलेला होता आमच्या दोघांसाठी. इथं मी खीर बनवून घेतली. खीर मला ह्या पद्धतीने आवडते. मी एक चम्मच रवा टाकला, तुपात भाजून घेतला. माझ्या मम्मीने एक मसाला दिला मला खीरचा, तो मसाला टाकते मी खीरमध्ये, एवढी टेस्टी लागते. मला खीर कधीच आवडत नव्हती, आम्हाला दोघांना खीर नव्हती आवडत, खीर हा प्रकारच आवडत नव्हता. पण जेव्हापासून हा मसाला वापरते ना मी, खीरमध्ये टाकते, इतकी टेस्टी लागते. मी नुसती खाते, म्हणजे आपण कसं आईस्क्रीम वगैरे खातो तसं मला ही खीर आवडते, आम्हाला दोघांनाही आवडते. मी खीर बनवून घेतली एकीकडे, एक एक कामं म्हटलं मी. आम्ही एकदम थोडा थोडा स्वयंपाक केला होता बरं का, पण खूप असतं ना खीर, आमटी, भात, भजे, कुरडई वगैरे वगैरे. थोडं दूध टाकलं, थोडं पाणी टाकलं मी. इथं मी कटाची आमटी करायला घेतलेली होती, खोबरं वगैरे ते प्युरी करून घेतली होती, ती टाकली. बाजूला खीर पण होते माझी, इकडे सार पण होते. थोडंसं लटकलं होतं माझं, करपलं होतं. मसाले टाकून घेतले. याच्यात मी कणकीचे गोळे पण टाकते बरं का, जे कोणी टाकत असेल ना कटाच्या आमटीत, ते आपली कणिक असते ना पुरणपोळींना बनवतो त्याचेही टाकायचं. इथं मी पांढरा राईस बनवायला ठेवला होता छोट्यासा कुकरमध्ये. बघा आमच्या शंभूची काय गडबड आहे. इथं तो भांडे सगळे काढून ठेवतो आणि जास्त करून कप्प त्याला काय आवडतं काय माहिती. बाबा म्हटलं कप्पे नवे करून टाकशील, नवेच घेतले तर अजून फोडून नवे करशील बुवा, असं माझा म्हणायचा उद्देश होता. <laughs> सो शंभूचं चालू होतं खेळणं. इथं मी कुरडई, पापड वगैरे सगळं तळून घेतलं.
आम्हाला आवडत नाही तळण जास्त, आम्ही खातच नाही, दोघं पण नाही खात. तुम्ही म्हणाल की हे दोघं दोघंच म्हणते, पण आमचं दोघांचं खाणं पिणं थोडं सेमच येतं. आम्ही तळण जास्त खात नाही. इथं माझा स्वयंपाक खूप लवकर झाला होता, 6-6:30पर्यंत उरकलं होता. पण पुरणपोळी आम्ही डायरेक्ट मी जेवायच्या टायमाला बनवले होते, 9 वाजले होते तेव्हा मी इथं पुरणपोळी करायला घेतली होती. असा होता माझा आजचा दिवस. बाय.